shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर पोलीस कर्मचारी अंमली पदार्थ तस्करी प्रकरणात आरोपी ठरतो. पोलिसांनी पकडलेले अंमली पदार्थ परस्पर तस्करांना पोहोच होतात, तरीही पोलिसांना माहिती मिळत नाही. याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी संताप व्यक्त केला आहे. अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्यांवर कडक कारवाई करा अशी मागणी त्यांनी निवेदनाद्वारे जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. अहिल्यानगर महापालिकेत महापौर व उपमहापौर निवडणुकीसाठी विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत महापौरपदी ज्योती गाडे तर उपमहापौरपदी धनंजय जाधव यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली आहे. निवडणुकीनंतर माध्यमांशी बोलताना महापौर ज्योती गाडे यांनी अपूर्ण कामे तातडीने पूर्ण करण्याला प्राधान्य देणार असल्याचं सांगितलं आहे. महापालिकेत महापौर व उपमहापौर निवडणुकीसाठी विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत महापौरपदी ज्योती गाडे तर उपमहापौरपदी धनंजय जाधव यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली आहे. निवडणुकीनंतर माध्यमांशी बोलताना उपमहापौर धनंजय जाधव यांनी शहरातील मूलभूत प्रश्न तातडीने मार्गी लावण्याचा निर्णय घेतला आहे. घरात घुसून तुला काय पाहिजे ते देतो असे म्हणत महिलेशी गैरवर्तन करून विनयभंग केल्याची घटना मंगळवारी सायंकाळी साडेचार वाजच्या दरम्यान घडली. या प्रकरणी विखी संधू याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरात घुसून महिलेचा विनयभंग केल्याची दोन दिवसातील ही दुसरी घटना घडली आहे. बोलेगाव परिसरातील बेकरीत खाण्यासाठी आणायला गेलेली सतरा वर्षीय मुलगी बेपत्ता झाली. हा प्रकार मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास घडला. या प्रकरणी मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.